नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ जेवण झाल्यानंतर ताटात हात धुवू नयेत यामागील सत्यता जाणून घेऊयात यामागील नक्की काय रहस्य आहेत की जेवण केल्यानंतर आपण ताटात हात का धुवू नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात सध्या ग्रामीण भागात आणि बऱ्याच ठिकाणी असं दिसून येते की प्रत अनेक लोक जेवण झाल्यानंतर त्याच ताटात हात धुतात पण हे अत्यंत चुकीचे आहे जेवण केलेल्या ताटात हात का धुवू नयेत त्यामागे नक्की रहस्य काय आहे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाण जाणून घेणार आहोत पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहा एक अत्यंत गरीब माणूस होता गरीब कुटुंब होतं तो गरीब व्यक्ती जेवायला बसला तेव्हा त्याची जी पत्नी होती तिनं डाळ भात भाजी पोळ्या बनवल्या होत्या आणि हे सर्व पदार्थ ताटात घालून आणि घरी जे काही लोणचं होतं ते सर्व ताटात घालून जेवणाचे ताट तयार करून घेऊन येते जे तो माणूस जेवायला बसला होता तेवढ्यातच दारात एक महात्माजी भिक्षक आले आणि ते म्हणाले हे भाऊ भिक्षाम देही हे भाऊ मी खूप उपाशी आहे मला खूप भूक लागलेली आहे मला काही जेवण मिळेल का मी खूप दिवसांपासून उपाशी आहे तो माणूस बेचारा जेवायला बसला होता समोर ताट आहे आणि दारात एक उपाशी माणूस उभा होता त्या माणसाने आदरपूर्वक त्याला बोलावलं या महात्माजी आपण कुठून आले आहात आमचे भाग्य खूप मोठं की तुम्ही आमच्या घरी आलात तुमचे पाय आमच्या दारी लागलेत हे आमचं खूप मोठं भाग्य असे ते तपस्वी महात्मा होते ते तपस्वी महात्मा होते आसन देऊन त्यांना जेवायला बसवलं स्वतःसाठी तयार केलेलं ताट त्यांनी त्या तपस्वी महात्माजींना दिलं त्या गरीब व्यक्तीच्या घरात जे जेवण बनवलं होतं ते अगदी थोडंसंच बनवले होते ते दोघे पती पत्नी या दोघांकरिताच कारण घरात काहीच जास्त नव्हतं ते गरीब लोक होते जेवढं होतं तेवढेच बनवले होते थोडीशी डाळ भात भाजी ते सुद्धा कधी कधी ते मागून आणून खात होते जे मिळत होतं ते, ते खात होते आज जे जेवण होतं ते त्यांच्यासाठी देखील थोडं कमीच होत आता अतिथी आले महात्माजी होते त्यांना जेवायला दिलं तो माणूस शांतपणे बसला आणि त्यांना जेवण देत राहिला त्यानंतर महात्माजी जेवण करू लागले आणि महात्माजी म्हणाले आणखीन आणा आणखीन थोडं जेवण आणा त्यावर त्यांच्या पत्नीने सांगितले आता फक्त शेवटच्या दोन पोळ्या उरल्या आहेत आणि तेवढ्याच पोळ्या उरल्या आहेत जेव्हा त्यांच्या पत्नीने सांगितले की फक्त शेवटच्या दोन पोळ्या आता शिल्लक उरल्या आहेत तेव्हा ते, ते बाहेर जेवायला बसलेल्या महात्माजींनी ऐकलं की आता यांच्याकडे फक्त दोनच पोळ्या उरल्या आहेत बाकी काहीच अन्न नाही तो गरीब माणूस दोन पोळ्या घेऊन आला आणि म्हणाला महाराज हा प्रसाद घ्या महात्माजींना त्यांना विचारलं दोन पोळ्या देऊ का त्यावर महात्माजी म्हणाले नको नको आता नको त्यांनी त्यांनाही समजलं की आता हे गरीब लोक काय खाणार म्हण म्हणून त्यांनी त्या पोळ्या घेण्यास नकार दिला त्या गरीब माणसाने हात जोडून सांगितलं तुम्ही आमचे अतिथी आहात तुम्ही पोटभर जेवण केल्यानंतर महात्माजी म्हणाले ठीक आहे एक ठेवा मग एक पोळी त्यांनी ठेवली आणि दुसरी पोळी शिल्लक उरली आणि त्या महात्माजींनी म्हणा म्हणजे अतिथींनी डाळ भात भाजी खाल्ली आरामात पाच पोळ्या खाल्ल्या आणि पोटभर खाल्ल्यावर आनंदी झाले पाच पोळ्या खाऊन त्यांचे पोट भरलं आणि ते त्यांच्या मार्गाने निघून गेले आता त्या गरीब माणसाच्या घरी दोघे नवरा बायको जेवणाचे उरले होते त्यांनी जेवणाची सर्व भांडी बाहेर आणून ठेवली आणि ताट लावले उरलेली थोडीशी भाजी होती थोडासा भात होता डाळ होती त्यातून दोघांनी आपलं ताट तयार केलं एक पोळी उरली होती ती दोघांनी अर्धी अर्धी घेतली मग त्या दोघांनी जेवण केलं आपण विचार करा अर्ध्या पोळीने कोणाचे पोट भरतं दिवसभर त्या माणसाने काहीही खाल्लं नव्हतं संध्याकाळीही काही मिळालं नाही फक्त एक वेळच जेवायला मिळतं आणि नाश्ता काही झालाच नव्हता फक्त अर्धी पोळी मिळाली होती त्यांनी ती अर्धी पोळी खाल्ली दोघांनी थोडं थोडं खाल्लं आणि जसे त्यांनी जेवण केलं तेव्हा ते, ते हात धुवायला बाहेर गेले पूर्वी लोक अंगणात बाहेर जाऊन हात धुत असे कारण ही परंपरा आहे की ताटात हात धुतले जात नाहीत तुम्हीही हे पाहि पाहिला तुम्हीही हे पाहिलं असेल की लोक ताटात हात धुत नाहीत तर बाहेर जाऊन हात धुतात आजही अनेक लोक असे आहेत की जे ताटात हात धुत नाहीत इतक्या मोठ्या भंडाऱ्यात जिथे तीस ते चाळीस हजार लोकांचे जेवण बनतं पण तिथेही कोणी ताटात हात धुत नाही ताटात हात धुण्याचा नियम नाही ताटात हात धुऊ नये खूप लोक असतात जे घरात जेवण करतात आणि जेवण झाल्यानंतर आजकाल आळस इतका वाढला आहे की जेवणाच्या ताटावरून उठून जाऊन बाजूला हात धुवायला कंटाळा करतात म्हणजे ऑश बेसिंगपर्यंत जाऊन हात धुऊ शकत नाहीत आणि तिथेच बसून ताटात हात धुवून हात कधीही ताटात धुवू नये ताटात व्यवस्थित जेवण करा आणि तुमच्या ताटात आहे त्याचा एक एक दाना देवाला अर्पण करा अनेक लोकांचा नियम असतो की जेव्हा जेवणाचे ताट समोर येते तेव्हा त्यांच्या त्या जेवणाच्या ताटातून थोडेसे अन्न घेऊन देवाच्या नावाने खाली ठेवतात आणि मग जेवण ग्रहण करतात पाणी जेवणाच्या ताटाच्या चारही बाजूने फिरवतात आणि मग जेवण स्वीकारतात देवाला भूक लावल्यानंतर जेवण राहत नाही ते प्रसाद त्या प्रसादाचा एक, -एक खाल्ला पाहिजे तो फेकू नये म्हणून ताट स्वच्छ करून जेवण करावे ताटात हात धु नयेत ताट व्यवस्थित स्वच्छ करावे आता ते लोक नवरा बायको त्यांनी अर्धी अर्धी पोळी खाल्ली जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर बाहेर हात धुण्यास गेले बाहेर त्यांनी हात धुतले जिथे त्यांचे अंगण होते त्या अंगणात एक झाड होत त्या झाडाजवळ एक मुंगूस बसलेला होता मुंगूस ज्याबद्दल तुम्हाला माहिती असेल साप आणि मुंगसाच्या लढाईत मुंगूस जिंकतो तो मुंगूस तिथेच बसलेला होता त्या व्यक्तीने हात धुतल्यावर त्याचं पाणी मुंगसाच्या शेपटीवर पडले शेपटीचा अर्धा भाग ओला झाला आणि जसे शेपटीवर पाणी पडले तसं त्याचा रंग बदलला सोनेरी झाला त्या सोनेरी मुंगसाने त्याची शेपटी पाहिली आणि त्या व्यक्तीला म्हणाला भाऊ तुम्ही माझ्यावर पाणी टाकलं तर बघा माझा अर्धा वा मागचा भाग सोनेरी झाला आहे माझा रंग बदलला आहे माझी शेपटी सोनेरी झाली आहे तुम्ही एक काम करा माझ्या पूर्ण शरीरावर पाणी टाका म्हणजे मी सुंदर होईल तो गरीब व्यक्ती म्हणाला नाही मी तर माझे हात धुवून घेतले आहेत मुंगूस म्हणाला ठीक आहे भाऊ काही हरकत नाही पण तुम्ही हे सांगा की तुमचं हात धुतलेले पाणी माझ्या शरीरावर पडल्यामुळे माझा रंग कसा बदलला सोनेरी कसा झाला आता मला माझं पूर्ण शरीर सोनेरी करायचं आहे अर्ध्या जा सोनेरी झालेलं आहे आत्ता पूर्ण शरीर सोनेरी कसं होईल उद्या मी परत येतो आणि तुम्ही माझ्या शरीरावर उद्या परत हात धुवा तो गरीब व्यक्ती म्हणाला नाही आता तुझा धर्मराज युधिष्ठ राजांच्या राज्यात जा ते यज्ञ करत आहेत या यज्ञात खूप सारे तपस्वी महात्मा आणि खूप सारे ब्राह्मण लोक आले आहेत जिथे आणि तपस्वी महात्मा हात धुतला तिथे तुझा धर्मराज युधिष्ठिर सर्वांना अन्नदान करत आहेत खूप मोठे यज्ञ चालू आहे जा जर तुझ्या एखाद्या व्यक्तीच्या एखाद्या ब्राह्मणांच्या किंवा एखाद्या तपस्वीच्या हात धुतलेल्या पाण्यामुळे तुझा रंग सोनेरी झाला तर समज धर्मराजांचा यज्ञ पूर्ण झाला संपन्न झाला आता मुंगूस खूप आनंदी होऊन धर्मराज उद्दिष्टांच्या राज्यात गेले जिथे खूप सारे अनेक लोक जेवण करत होते तपस्वी होते एकापेक्षा एक महात्मा होते आणि काही ब्राह्मणही होते जिथे सर्व लोक हात धुत आहेत तिथे मुंगूस जाऊन बसले हजारो नवे लाखो लोकांनी ब्राह्मणांनी महात्मांनी प्रसाद घेतला आणि सर्वांनी हात धुतले पण मुंगसाचा रंग सोनेरी झाला नाही आता सर्व लोक जेवण करून दक्षिणा घेऊन ब्राह्मण निघून गेले त्यानंतर धर्मराज उद्दिष्ट म्हणाले पहा राजाची राजांची सभा भरली आहे त्या राजांच्या सभेत अजून म्हणाला भीम म्हणाला पहा आजपर्यंतच्या इतिहासात एवढं मोठं अन्नदान जितके आमच्या मोठ्या भावाने धर्मराज युधिष्ठा युधिष्ठरांनी केलं आहे इतकं मोठं यज्ञ कुणीही केलं नाही इतकं मोठं अन्नदान कोणीही केलं नाही इतकं सोनं चांदी हिरे मोती जे दान दिलं आहे इतकं मोठं दान आजवर कुणीही केलं नाही जेव्हा मुंगूस बोलू लागला मुंगूस म्हणाला भीम भाऊ शांत रहा इथे कुठलाही यज्ञ झाला नाही यज्ञ तर एका गरीब माणसाच्या घरी झाला होता भीमने मुंगुसाला बोलावले आणि विचारलं तू कोण आहेस मुंगूस म्हणाला भैया मी मुंगूस आहे भीम म्हणाला मग तुझं शरीर सोनेरी कसं झालं अर्धे शरीर सोनेरी कसं झालं मुंगूस तर असं नसते तुझं हे केस सोनेरी चमकत आहेत असं कसं झालं त्याने सांगितलं भीम महाराज जवळच एक गाव आहे त्या गावात एक गरीब माणूस राहतो जो खूप श्रद्धा आणि भक्तीने देवाला मानतो त्याला जे काही भिक्षेमध्ये मिळते त्याचे जेवण बनवून तो खातो त्यांनी जेवण करून जसे हात धुतले आणि त्यांचे पाणी माझ्या शरीरावर पडलं तसं माझं अर्ध शरीर सोनेरी झालं त्यांनी सांगितलं युधिष्ठरांच्या यज्ञात जा जर तुझं पूर्ण शरीर सोनेरी झालं तर समज त्यांचा यज्ञ पूर्ण झाला पण ऐक भीम तुझा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही मी इथे बसलो आहे भिजत राहिलो पण माझं शरीर सोनेरी झालं नाही आणि तुम्ही म्हणतात धर्मराजांनी एवढं मोठं यज्ञ केलं एवढं मोठं दान केलं तो गरीब माणूस होता आणि त्याच्या हा हात धुण्यामुळे माझं शरीर बदललं इथे तर खूप लोकांनी खाल्लं काही झालं नाही इतक्या ब्राह्मणांनी खाल्लं काहीच झालं नाही आता श्रीकृष्ण त्या सभेतच बसले होते श्रीकृष्ण मंद हसत होते अर्जुन म्हणाला हे श्याम हा मुंगूस कोण आहे आणि हा काया काय आहे काय सांगत आहे आम्हाला माहिती नाही तुम्ही सांगा यज्ञ पूर्ण झाला की नाही आता सभेत चर्चा होऊ लागली की धर्मराज यांनी एवढे पैसे खर्च केले आहेत पण त्यांचा यज्ञ पूर्ण झाला नाही मुंगूस म्हणत आहे की यज्ञ तर पूर्ण झाला नाही जोपर्यंत पूर्ण शरीर सोनेरी होणार नाही तोपर्यंत यज्ञ पूर्ण मानला जाणार नाही संपन्न होणार नाही आता श्रीकृष्णजींना विचारलं तेव्हा श्रीकृष्णजी म्हणाले ऐका तुमचा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही म्हणूनच त्याचा शरीर अजून पूर्ण सोनेरी झालं नाही जेव्हा तुमचा यज्ञ पूर्ण होईल तेव्हा त्याचं शरीर नक्कीच सोनेरी होईल अर्जुन म्हणाला प्रभू माझ्या भावाने जितका मोठा यज्ञ केला तसा यज्ञ आजवर कोणीही केला नाही जर कोणी केला नाही तर त्याचं अर्धशरीर सोनेरी कसं झालं नाही हे सांगा आधी तर एवढा मोठा यज्ञ कुणी केला नाही आणि जर त्याचं पूर्ण शरीर, सोने शरीर सोनेरी होणार असेल तर अजून त्याचं अर्धशरीर सोनेरी कसं झालं नाही हे मला जाणून घ्यायचं आहे तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले मुंगूस सोनेरी कसा झाला अर्जुन हा मुंगूस त्या गावात गेला होता तो एक गरीब माणसाकडे गेला होता जो देवाला श्रद्धा आणि भक्तीने स्मरण करतो आणि देवावर खूप श्रद्धा ठेवतो त्याच्या मनात कुठलाही छलक कपट नाही सरळ स्वभावाचा आहे तो होता तो जेवणासाठी बसला होता तसाच एक अतिथी आला त्याने आपले ताट पुढे केले आणि संतोष्ट संतोषजनक जेवण त्याला दिले आपले संपूर्ण ताट त्याने अतिथीला अर्पण केले त्यानंतर उरलेली अर्धी पोळी त्याने खाल्ली आणि अर्धी पोळी त्याच्या पत्नीने खाल्ली संतोषजनक भावनेने त्यांनी अतिथीला जेवण दिले जे मिळालं इश मिळाले ईश्वराचे आभार मानून त्यांनी ते खाल्ले त्या संतोषही भक्ताने हात धुतल्यावर त्याचे हात धुण्याचे पाणी मुंगसाच्या शरीरावर पडले तेव्हा त्या मुंगसाचे अर्धे शरीर सोनेरी झाले अर्जुन म्हणाला प्रभू हे काय आहे तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले अर्जुन तुझ्या भावाने करोडो रुपये खर्च करून तो यज्ञ केला त्याने जितके पुण्य मिळाले नाही त्यापेक्षा अधिक पुण्य त्या खऱ्या भक्ताला मिळाले त्या संतोषी भक्ताला मिळाले ज्याने एका खऱ्या तपस्वीला जेवण दिले कारण तुझ्याकडे करोडो रुपये आहेत म्हणून तू करोडो रुपये खर्च करू शकलास पण त्या व्यक्तीकडे फक्त एक ताट जेवण आणि पाच सहा पोळ्या होत्या त्याने त्याचे संपूर्ण दान केले जे त्याच्याकडे होते सर्वस्व दान तेव्हा त्याला अधिक पुण्य मिळाले त्याच्या सर्वस्वाच्या नावावर फक्त ताटातील जेवणच त्याची संपत्ती होती तीच त्याची मालमत्ता होती अर्जुन म्हणाला आता याचे पूर्ण शरीर सोनेरी कसं होईल तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले तुझ्या राज्यात कोणी भुकेला आहे का आधी त्याला शोधा शोध घेतला तर कळाले की जंगलात एक महात्मा उपाशी बसले होते तपश्चर्या करत होते धर्मराज यांच्या राज यांच्या यज्ञात सर्व ब्राह्मणांनी जेवण केले होते पण एका व्यक्तीने केले नव्हते तो तपस्वी तिथे बसलेला होता त्या महात्म्याला बोलावण्यात आले विनंती करण्यात आली की चला आपण जेवण करा त्यांना जेवण दिले गेले आणि जसे त्यांनी हात धुतले त्यांचे हात धुण्याचे पाणी मुंगसाच्या शरीरावर पडले आणि त्यांचे संपूर्ण शरीर सोनेरी झाले पुढे पासून मागेपर्यंत तो एकसारखा सोनेरी झाला आणि तिथे एक घंटा बांधलेली होती आणि ती आपोआप टनटन वाजू लागली स्थिर तुमचा यज्ञ संपन्न झाला यज्ञ कधी संपन्न होतो जेव्हा जेवण दिले जाते कोणताही यज्ञ करा पण जोपर्यंत अन्नदान गरजू लोकांना करत नाही खऱ्या संत दिन दान करत नाही तोपर्यंत यज्ञ पूर्ण होणार नाही त्यामुळे सर्वात मोठा यज्ञ म्हणजे भूकलेल्यांना जेवण देणे अन्नदानाचा यज्ञ असतो तुम्ही इतर कोणत्याही यज्ञांपेक्षा जास्त गुंतू नका गरजू भुकेल्या व्यक्तींना जेवण द्या तोच सर्वात मोठा यज्ञ आहे त्यामुळे खऱ्या मनाने केलेले ग गद... दान गरजूला केलेले दान आणि भूक केलेल्यांना दिलेले जेवण कोणत्याही यज्ञापेक्षा कमी नाही अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेवण केलेल्या थाळीमध्ये हात धुतल्याने थाळीमध्ये असलेल्या अन्नाचा प्रसादाचा अपमान होतो आणि त्यामुळे माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होतात आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये गरिबीही येते असते म्हणूनच जेवणाच्या थाळीमध्ये कधीही हात धुवू नये जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा की तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय श्रीराम हनुमान जय माता दी जय माता लक्ष्मी रामकृष्ण हरी मंडळी धन्यवाद